आपल्याकडे एकेकाळी निष्ठेच्या राजकारणाला किंमत होती. सत्ता असो वा नसो, अनेक नेते आपल्या पक्षाबरोबर इमान राखून होते. काहीही झालं तरी आपल्या नेत्याची साथ ते कधीही सोडत नव्हते. पण आता मात्र निष्ठा हा शब्द इतिहासात हरवत चाललाय. सत्तेसाठी किंवा पदासाठी होणारे पक्षांतर आता नेत्यांच्या आणि सामान्य माणसाच्याही सवयीची गोष्ट झाली आहे. त्यातूनच दलबदलू हा शब्द तयार झाला. पण आता दलबदलू या शब्दालाही चक्कर आणण्याचा पराक्रम राज्यातील एका नेत्याने केला आहे. अकोल्यातील माजी आमदार बळीराम सिरस्कार यांनी 5 वर्षात तब्बल 5 वेळा पक्षांतर करत एक नवा विक्रम केलाय. पण पक्षांतर का केला, कोण आहेत बळीराम सिरस्कार, त्यांच्या सतत होत असलेल्या पक्षांतराची कारणे काय, याबद्दल आपण सविस्तर चर्चा करूयात. नमस्कार, मी अर्णित जोशी आणि आपण पाहतात cut to cut. अकोल्यातील माजी आमदार बळीराम सिरस्कार यांनी नुकतंच शिवसेना शिंदे गटाला रामराम करत भाजपमध्ये प्रवेश केलाय. गेल्या 5 वर्षात माजी आमदार बळीराम सिरस्कार यांनी तब्बल 5 पक्ष बदलले. Vanchit Bahujan Aghadi, राष्ट्रवादी काँग्रेस, भाजप, शिवसेना शिंदे गट आणि पुन्हा एकदा भाजप असे पक्ष बदल करत सिरस्कार यांनी एक वेगळे आणि विशेष वर्तुळ पूर्ण केले. पण सगळ्यात आधी हे बळीराम सिरस्कार कोण आहेत आणि ते सगळ्या पक्षांना का हवेत हे जाणून घेऊयात. बळीराम सिरस्कार यांची राजकीय सुरुवात भाजपमधून झाली. त्यांनी 2009 साली Vanchit Bahujan Aghadi करून बाळापूर विधानसभा निवडणूक लढवली. त्यावेळी त्यांनी 39,581 मते घेत काँग्रेसच्या खतीब सय्यद यांचा जवळपास 1,500 मतांनी पराभव केला. त्यावेळी भाजप तिसऱ्या क्रमांकावर फेकला गेला होता. त्यानंतर 2014च्या विधानसभा निवडणुकीत बळीराम भगवान सिरस्कार यांनी 41,426 मते घेत पुन्हा एकदा काँग्रेसच्या खतीब सय्यद यांचा जवळपास 7,000 मतांनी पराभव केला. विशेष म्हणजे त्यावेळी मोदी सरकारची लाट असतानाही भाजपचा उमेदवार तिसऱ्या क्रमांकावर राहिला. त्यानंतर 2019च्या लोकसभा निवडणुकीत ते वंचित बहुजन आघाडीकडून निवडणुकीच्या रिंगणात होते, पण त्यांना शिवसेनेचे प्रतापराव जाधव यांच्याकडून पराभव स्वीकारावा लागला. त्यानंतरच्या विधानसभा निवडणुकीत वंचित बहुजन आघाडीने त्यांचे तिकीट नाकारले. त्यामुळे त्यांनी 2020 साली राष्ट्रवादीत प्रवेश केला, पण ते फारसे सक्रिय दिसले नाहीत. त्यामुळे सिरस्कार यांनी त्यानंतर पुन्हा भाजपमध्ये प्रवेश केला. ते भाजपकडून बाळापूर विधानसभेची निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक होते. तिकीट मिळवण्यासाठी त्यांनी जोरदार प्रयत्न केले, पण जागा वाटप कार्यक्रमात ती जागा शिंदेच्या शिवसेनेला सुटली. त्यामुळे निवडणुकीच्या तोंडावर त्यांनी शिंदे गटात प्रवेश करून बाळापूरमधून उमेदवारी मिळवली. विशेष म्हणजे बळीराम सिरस्कार यांनी तिकीट देण्यासाठी त्यावेळी भाजपने शिंदे गटावर दबाव टाकण्याची चर्चा होती, पण त्या निवडणुकीत त्यांना शिवसेना ठाकरे गटाचे नितीन देशमुख यांच्याकडून तब्बल 21,000 मतांनी पराभव स्वीकारावा लागला. या निवडणुकीत त्यांना चक्क तिसऱ्या क्रमांकावर समाधान मानावे लागले. पराभव पदरी पडल्यानंतर सिरस्कार शिंदे गटात सक्रिय नव्हते, त्यामुळे त्यांनी 2 दिवसांपूर्वी पुन्हा एकदा भाजपमध्ये प्रवेश केला. अशा पद्धतीने बळीराम सिरस्कार यांचे एक राजकीय वर्तुळ पूर्ण झाले आहे. माजी आमदार बळीराम सिरस्कार यांनी भाजप प्रवेशवेळी बोलताना असं म्हटलं की शिंदे गटात विशेष करून निवडणूक लढल्यानंतर एकदाही शिंदेच्या पक्षाच्या बैठकीला मी गेलो नाही. आता त्यावेळी बळीराम सिरस्कार यांच्या मनात काय चाललं होतं हे सांगणं कठीण आहे. तरी अंदाजे त्यांना असं वाटत असावं की भाजप सोडून मी शिंदे गटात प्रवेश केला म्हणून कदाचित माझा पराभव झाला. मात्र आता हा फक्त एक अंदाज आहे. पण त्यांच्या शिंदे गटात प्रवेश केल्याबद्दल भाजपचे संघटन मंत्री कोठीकार यांनी म्हटले की Baliram Sirsakar यांची इच्छा नसतानाही त्यांना शिंदेच्या तिकिटावर लढावं लागलं. त्यामुळे सिरस्कार केवळ तिकिटासाठी शिंदे गटात गेले होते या शक्यतेला दुजोरा मिळाला आहे. पक्षबदलामुळे शिवसेना शिंदे गट आणि भाजपमध्ये एक नवा वाद निर्माण झाला. एकूणच राज्यातील पक्षांतराचे राजकीय पडसाद आजच्या कॅबिनेट बैठकीत पाहायला मिळाले. कारण आजच्या बैठकीला शिंदे गटाचा एकही मंत्री उपस्थित नव्हता. फक्त एकनाथ शिंदे यांनी बैठकीला उपस्थिती दर्शवली होती. भाजपमध्ये होणारे पक्षप्रवेश आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकाच्या पार्श्वभूमीवर शिवसेनेच्या नेत्यांमध्ये प्रचंड नाराजी आहे. भाजप मैत्रीत कुस्ती करत असतानाची नाराजी शिंदे गटात आहे. भाजप युती धर्माचे पालन करत नाही. विधानसभेला ज्यांच्या विरोधात निवडणुका लढल्या त्याच उमेदवारांना भाजप आपल्या पक्षात घेऊन उमेदवारी देत आहे. त्याचबरोबर शिंदेच्या अनेक नेत्यांना किंवा पालकमंत्र्यांना विश्वासात न घेता अनेक निर्णय घेत जात असल्याची शिंदे गटात नाराजी आहे. राज्यात गणपतराव देशमुख यांनी तब्बल 11 वेळा शेतकरी कामगार पक्षातून आमदारकी भूषवली, पण त्यांना एकदाही मंत्रिपद मिळालं नाही. त्यांना जर सत्ताधारी पक्षात प्रवेश केला असता ते सहज मंत्री म्हणून निवडून आले असते, पण त्यांनी शेतकरी कामगार पक्षाची फसवणूक कधीही केली नाही. ज्योती बासू यांनी तर पक्षीय विचारधारणा हे कारण देत थेट पंतप्रधान पद नाकारले होते. पण आता हा सगळा इतिहास झालाय. आता कपडे बदलावे तसे पक्ष बदलले जात आहेत. लवकरच महानगरपालिका निवडणुकीची घोषणा होणार आहे, त्यावेळी पक्ष बदलाची कारणे बाहेर पडण्याची शक्यता आहे. त्यामुळे Baliram Sirsakar यांनी 5 वर्षात 5 पक्ष बदलले होते, पण तिकिटासाठी एखादा नेत्याने आगामी काळात काही दिवसात 5 पक्ष बदलण्याची किमया केली तर नवल वाटायला नको. बाकी Baliram Sirsakar यांच्या पक्षांतराच्या निर्णयावर तुम्हाला काय वाटतं, तुमचं यावर मत काय, कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच रोजच्या घडामोडींसाठी कट टू कटला सबस्क्राईब करा.